नमस्कार राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे पाहू या बातमी सविस्तर तत्पोरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सब्स्क्राइब करा सण गुढीपाडव्याचा नऊ वर्ष होणार गोवाडी सेविका आणि संचे मानधन एक हजार रुपयाने वाढणार तर सरपंचांचे मानधन दोन हजार तर पंचांचे मानधन एक हजार रुपयाने वाढणार प्रस्ताव तर गोव्यात तिसऱ्या जिल्हा निर्मितीचे सोपस्कार यंदा पूर्ण कर गोव्यासाठी महत्त्वाचं असणारा आणि वीज मागणी पूर्ण करण्यासाठी महत्वपूर्ण असणारा तमनार प्रकल्प यावर्षी लोकपर्ण होणार असल्याची सावंत यांची घोषणा नारवे येथे आध्यात्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकसित केले जाणार असून तिथे गंगा आरती स्थळाची स्थापना केली जाणार आहे वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीचा कोटीची रुपयांचा अर्थसंकल्प राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री डॉ प्रमोद सावंत यांनी जाहीर केला मुख्यमंत्री सावंत यांनी हिंदी कविता सादर करत सलग अर्थसंकल्प सादर केला सावंत यांनी विविध मोठ्या घोषणा अर्थसंकल्पात केल्या महिन्याच्या कालावधीत राबवण्यात येणारा असून यासाठी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना ठरून दिलेल्या कौशल्यामध्ये अपेक्षित अध्यापन क्षमता प्राप्त असल्याची पडताळणी करण्यात येणार आहे त्यामुळे यंदा उन्हाळ्यातील शिक्षकांना विद्यार्थ्यांना अध्यापनाचे दडे द्यावे लागणार असून अभ्यासाला सुट्टी मिळणार नाही हा उपक्रम राबवण्यासाठी शिक्षकांना सुट्टीचा कालावधीत ऑफलाईन अथवा ऑनलाईन अध्यापन करावे लागणार आहे धन्यवाद असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा